आला का आज पण दारू पिऊन?
आणि कोण म्हणतोय मी दारू पेलो? मी दारू पेलोय? माय कालचीच उतारली नाही.
तुम्हाला सांगितलं ना एकदा दारू पिऊन घरी यायचं नाही.
ए, ही जागा माझी, हे घर माझं, शिर्डी ग जास्त चुरू चुरू करायचं नाही.
हो, मी पण या घराची अर्धी मालकीण आहे.
बरं, तुझ्या चौकशा झाल्या असतील तर पटकीने एक भाकरी आणि बोंबलाचं कालवण कर, मला लय भूक लागली.
ओ, वांग्याची भाजी आणि भाकरी केली, खायची असेल तर खा, ना तर उपाशी राहा.
ए, ते वांग बिंग मी खात नसतो. वाघाने कधी गावात खाल्लेलं बघितलंय का तू?
ठीक आहे, मग उपाशीच राहा.
अगं, तुझ्याशी लग्नच करून माझी चुकी झाली. अगं, ह्या फाकड्याला लांब लांब जागा येत होत्या, पण ह्याने तोला करून आणली.
हा, लांब लांबच येणार ना, कारण जवळच्यांना तुमचे सगळे गुण माहिती होते.
तुला शेवटचं विचारतोय, तू बॉम्बलाचं कालवण करणार आहे का नाही?
नाही करणार मी. खायचं असेल तर खा, नाही तर उपाशी राहा.
अगं, तू बाय आहे का कोण आहे? एखाद्या खाटकाला तरी माया आली असती. खुशाल नवऱ्याला म्हणते उपाशी झोप. तुला दया माया काय हाय का ग? नको करू. ह्या फाकड्याला ना आज त्याची आई जेवाय घालणार. आहे हे आहे, अगं आई, हे बाय का खाटकीन? खुशाल नवऱ्याला म्हणते उपाशी झोप.
मग काय म्हणेन, मूत पिऊन आलाय ते आलाय आणि तिला खाटकीन म्हणतोय, ती म ती आहे म्हणतर टिकली या.
बरं आहे, ते जाऊ दे, मला एक भाकरी आणि बोंबलाचं कालवण करून दे.
हे मी नाही देणार ते तुझ्या बायकोला सांग करायला, मी नाही देणार करून, मला कटाळा आलाय.
आई, तू सांग की तिला तेवढं करून द्यायला.
स्वप्नाले, ए स्वप्नाले, इकडे इकडे.
काय बाई?
त्याला आवाज बोंबलाचं कालवण एक भाकरी दे टाकून. तिला सांगते मी कालवण करून द्यायला आणि भाकरी टाकायला, पण उद्यापासून दारू प्यायची ना अजिबात.
अगं, तुमच्या दोघीच्या गळ्याची शपथ घेतो, उद्यापासून दारू बंद.
आणि पिऊन आला तर
उद्या परत शपथ घेणार मी.
तुझ्या किडीचा बाबा मोडला तुझ्या.